मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संबंध हे खूप महत्त्वाचे असतात. संबंध हे आपल्याला खुशी प्रदान करतात, आनंद देतात. पण संबंधामुळे बरेचदा दुःखसुद्धा मिळत असते. हे संबंध खूप चांगले होण्यासाठी आपल्याला खूप जिंकणे आवश्यक असते का, किंवा दुसऱ्यांना जिंकणे आवश्यक असते का? दुसऱ्यांना जिंकले तरच आपल्याला सुख मिळते का? मित्रांनो, असे नक्कीच नाही. संबंधामधून आपल्याला जर खुशी प्राप्त करायची असेल, आनंद प्राप्त करायचा असेल, तर त्यासाठी झुकणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी अतिशय नम्र होणे आवश्यक आहे. त्यासाठी खूप कष्ट घेणे आवश्यक आहे, खूप त्रास घेणे आवश्यक आहे, खूप मेहनत घेणे सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, जसे जसे आपण नात्यासाठी एक चांगले प्रयत्न करू, चांगले बनण्यासाठी प्रयत्न करू, तसेच नाते हे चांगले होईल. पण जेव्हा दुसऱ्या व्यक्तींना आपण जिंकू तर नाते हे चांगले होणार नाही. अहंकार ठेवू तर नाते हे चांगले होणार नाही. तर त्यासाठी महत्त्वाचे आहे जिंकणे हे तर आहेच, पण दुसऱ्यांना जिंकू देणे हे महत्त्वाचे आहे व स्वतः हरणे महत्त्वाचे आहे. जर असे झाले तरच संबंध हे अधिक खुशी देतील, अधिक आनंद देतील, अधिक चांगलेपणा देतील, अधिक प्रेमसुद्धा देतील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.